मित्रांनो, मकर राशीच्या लोकांना जुलै महिन्यामध्ये सुखसोयींनी भरलेले दिवस पाहायला मिळतील. आनंदामध्ये हा महिना जाईल, तुमच्या आनंदात वाढ होईल, सुखाचं आगमन होईल आणि उत्पन्न वाढण्याची सुद्धा शक्यता आहे. पण मकर राशीच्या लोकांना तर साडेसातीचा शेवटचा टप्पा चालू आहे, मग त्यांना इतके चांगले दिवस कसे काय बरं येणार आहेत? त्यासाठी पूर्ण व्हिडिओ ऐका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. त्याचबरोबर तुमच्यापैकी ऐंशी टक्के लोक असे आहेत जे व्हिडिओ तर ऐकतात पण चॅनल सबस्क्राईब करत नाहीत, म्हणून त्यांच्यासाठी ही छोटीशी आठवण आणि प्रेमळ विनंती, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आता वळूया मकर राशीकडे. मकर राशीबद्दल सांगायचं झालं तर मकर राशीच्या व्यक्तींच्या आयुष्यात बऱ्याचदा मोठ्या उणीवा बघायला मिळतात. कित्येकांच्या मागे दुर्दैव हात धुवून लागलंय की काय असं सुद्धा वाटतं. प्रचंड कष्ट या राशीच्या लोकांना करावे लागतात. नशिबाचे खडतर दिवसही या लोकांना दिसतात. पण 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 या सगळ्यावर मात करता येते ती म्हणजे मकर राशीची परिश्रम घेण्याची क्षमता. कुठल्याही गोष्टीला न डगमगता कष्ट करणं, प्रचंड कष्ट करण्याची क्षमता या लोकांकडे असते. आयुष्यात स्थैर्य यायला जरा वेळ लागतो, पण या लोकांकडे धैर्य सुद्धा भरपूर असते. शनी महाराज या राशीचे स्वामी आहेत आणि त्यामुळेच ज्या काही अडचणी या लोकांना जाणवतात त्या त्यामुळे जाणवतात. पण त्याचबरोबर यांनी जर आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला तर यांना अनेक सुंदर अनुभव सुद्धा येतात. पण मग आयुष्याचा दृष्टिकोन बदलायचा म्हणजे काय करायचं? जर मकर राशीच्या लोकांनी फक्त स्वतःपुरता विचार केला आणि स्वतःसाठीच जगायचं ठरवलं तर त्यांना भरपूर समस्यांना तोंड द्यावं लागेल. पण त्याचबरोबर जर त्यांनी दुसऱ्यांचाही विचार केला आणि दुसऱ्यांसाठीही जगण्याचं ठरवलं तर नक्कीच शनी महाराज त्यांच्यावर प्रसन्न होतील. कारण शनी महाराजांचा स्वभावच तसा आहे. दीनदुबळ्या, गरीब तसंच असहाय्य लोकांना मदत करणाऱ्यांवर शनी महाराजांची कृपा होत असते. बऱ्याचदा असं बघायलाही मिळतं की मकर राशीची लोकं दुसऱ्यांसाठी भरपूर कष्ट घेतात. कधी कधी स्वतःच्याच नातेवाईकांसाठी घेतलेली कष्ट त्यांना व्यर्थ झाल्यासारखी सुद्धा वाटतात, कारण परतावा मिळत नाही, समोरच्याकडनं तेवढं प्रेम परत त्यांना मिळत नाही. पण हे सगळं जरी खरं असलं तरी ईश्वरचरणी आपली सेवा रुजू होत असते हे लक्षात ठेवा. कुठल्याही चांगल्या गोष्टीचं फळ मिळायला उशीर होतो, पण जेव्हा ते मिळतं तेव्हा दुःखाचे सगळे ढग दूर होतात आणि तोपर्यंत धैर्य मात्र मकर राशीच्या लोकांना ठेवावंच लागतं. आता तुम्ही म्हणाल, पण हे सगळं मकर राशीच्या वाट्यालाच का? तर याचं कारण अगदी सरळ आहे. प्रत्येक राशीचा एक स्वामी आहे, तसा मकर राशीचा स्वामी आहे शनी महाराज. आणि शनी महाराजांचा जो स्वभाव आहे, शनी महाराजांचे जे गुण आहेत, या सगळ्याचा परिणाम मकर राशीवर होत असतो. मग शनी महाराजांना आवडणाऱ्या गोष्टी केल्या तर मकर राशीच्या लोकांचे सगळे त्रास दूर होतात.
मकर व्यक्तींनी गोरगरिबांना, रंजल्या गांजलेल्यांना मदत केली तर त्यांच्यावर शनी महाराजांची कृपा होते. भुकेने व्याकुळ झालेले, अपंग, तसंच समाजातल्या अशा व्यक्ती ज्या निराधार आहेत, मुके प्राणी या सगळ्यांची पीडा कमी करण्याचा प्रयत्न मकर राशीच्या लोकांनी केला तर त्यांचीही पीडा कमी होते. खास करून मकर राशीची लोकं जे आजारी आहेत त्या व्यक्तींनी हा प्रयोग नक्की करून पाहावा आणि गोरगरिबांसाठी नक्की काम करावं. आता हे सगळं जरी खरं असलं की मकर राशीच्या लोकांच्या आयुष्यात भरपूर आव्हानांचा सामना त्यांना करावा लागतो, पण तरीसुद्धा जुलै महिना मात्र तुमच्यासाठी लाभदायक ठरणार आहे. तुमचा आत्मविश्वास या महिन्यामध्ये वाढणार आहे. तुमच्या आर्थिक स्थितीमध्ये सुद्धा सुधारणा होणार आहे, कारण तसं ग्रहमान तयार होतंय. तुमच्यासाठी अनुकूल असं ग्रहमान जुलै महिन्यामध्ये असणार आहे आणि त्याचाच हा तुम्हाला लाभ होणार आहे. व्यापारामध्ये जी लोकं तुमच्याबरोबर काम करण्यास उत्सुक असतील अशा लोकांचं सहकार्य तुम्हाला मिळणार आहे. असं असलं तरी कोणाबरोबरही काम करताना जरा नीट विचार करा, त्या व्यक्तीची चांगली पारख करा आणि मगच त्या व्यक्तीबरोबर काम करा. नोकरी करणाऱ्या व्यक्तींची स्थिती या महिन्यामध्ये उत्तम असणार आहे. तुम्ही घेतलेल्या परिश्रमाचं यथोचित असं फळ तुम्हाला या महिन्यामध्ये मिळणार आहे. तसंच प्रलंबित असलेली थकबाकी सुद्धा मिळू शकते. विवाहितांना त्यांच्या वैवाहिक जीवनात काही समस्यांचा सामना करावा लागू शकतो. सासूरवाडीच्या लोकांकडून थोडासा त्रास होऊ शकतो, पण तुम्ही जरा शांती ठेवली तर त्याही समस्या सुटतील. पण तुमच्या कुटुंबामध्ये विशेषतः तुमचे माता पिता, भावंड यांचा पूर्ण पाठिंबा तुम्हाला या महिन्यामध्ये मिळणार आहे. तुमचे मित्रसुद्धा या महिन्यात तुम्हाला मदत करताना दिसतील. त्याचबरोबर जर तुम्ही एखाद्या धार्मिक कार्यामध्ये सहभागी झालात तर त्याचाही लाभ होईल. त्यामुळे तुम्हाला मानसिक तणावापासून मुक्ती मिळेल. प्रकृतीमध्ये या महिन्यामध्ये चांगली सुधारणा झालेली बघायला मिळेल. प्रेमीजनांसाठी सुद्धा हा महिना अनुकूल परिणाम देऊन जाईल. आपापसातील समस्या दूर होऊन तुमचं प्रेम वृद्धिंगत होईल. विद्यार्थ्यांना मात्र अभ्यासामध्ये एकाग्र होण्यासाठी जरा समस्या जाणवतील, पण थोडंसं सावध आणि संयमित राहिलात तर हाही काळ निघून जाईल. या महिन्याचा दुसरा तिसरा आठवडा तुमच्या प्रवासासाठी अनुकूल आहे. त्याचबरोबर मकर राशीच्या ज्या व्यक्ती परदेशी जाण्याच्या प्रयत्नात होत्या त्यांना त्यामध्ये यश मिळू शकतं आणि परदेशातून काही चांगली बातमीसुद्धा ऐकायला मिळू शकते. तुम्हाला तुमच्या जीवनातील विविध क्षेत्रांमध्ये चांगले परिणाम या महिन्यामध्ये मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे असं नाही की तुमच्या समोर काही आव्हानं येणारच नाहीत, येतील, पण त्यावर तुम्ही यशस्वीपणे मात कराल. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.